रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी मला एक कॉमेंट आली की तुम्ही केवळ माननीय prakash ambedkar साहेबांची बाजू घेऊन बोलत आहात आणि केवळ तुमचं विश्लेषण हे एकांगी आहे, एका बाजूने आहे आणि एकांगी विश्लेषण असल्यामुळे तुमची पत्रकारिता फार काळ टिकणार नाही. मित्रांनो, अशी कॉमेंट करणारे हे सर्वसामान्य लोक असतात ज्यांच्यापर्यंत आपले विचार पोहोचलेले नाहीत. अशा सर्व लोकांच्या माहितीस्तव मी हमेशा सांगत आहे, वारंवार सांगत आहे की मी काही पत्रकार नाही. दुसरी गोष्ट, यांचा जो आरोप आहे की मी केवळ एकांगी विश्लेषण करत आहे, एका बाजूने विश्लेषण करत आहे, केवळ माननीय prakash ambedkar साहेबांची बाजू घेत आहे. आता मित्रांनो, उद्या जर मला कोणी जर प्रश्न विचारला की तुम्ही तुकाराम महाराजांची बाजू का घेता, उद्या जर मला कोणी प्रश्न विचारला की तुम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बाजू का घेता, उद्या जर मला कोणी प्रश्न विचारला की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची बाजू का घेता, आता छत्रपती शिवाजी महाराज असतील, विश्वरत्न डॉक्टर balasaheb ambedkar असतील किंवा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज असतील, यांच्यापासून प्रेरणा घेऊन यांनी केलेल्या कार्यापासून आपला इथपर्यंत प्रवास झालेला आहे, आपलं जीवन अधिक सुखकर झालेलं आहे. त्यांनी केलेल्या कार्यामुळे, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे आपल्या जीवनात आपल्याला आपले हक्क आणि अधिकार मिळालेले आहेत. आणि मग जर आपल्याला आपले मिळालेले हक्क आणि अधिकार शाबूत ठेवायचे असतील, आपलं आजचं चालू जे जीवन आहे ते सुखकर बनवायचं असेल आणि आपल्या येणाऱ्या पिढीला जर दिशा द्यायची असेल, या पद्धतीने तुम्हाला पैसा, साधन, संपत्ती कमवावी लागते. त्याच पद्धतीने राजकारण सुद्धा महत्त्वाचं असतं, कारण आपल्या जीवनाशी संबंधित, आपल्या भविष्याशी संबंधित अनेक निर्णय हे राजकारणी लोक घेत असतात. आपण भारतीय राज्यघटनेवर एवढं प्रेम का करतो? कारण भारतीय राज्यघटना आपल्याला आपल्या हक्क आणि अधिकाराची संरक्षण करण्याची हमी देते. आता काही जण इतर जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही राजकारणात पडू नका, तुम्ही अध्यात्माच्या गोष्टी सांगा. आता अध्यात्म आणि राजकारण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे या लोकांना माहीत नाही. त्यावर नंतर मी कधीतरी सविस्तर बोलेन, परंतु आजचा जो आपला विषय आहे की मी केवळ एकांगी बोलत आहे का, मी केवळ माननीय prakash ambedkar साहेबांचीच बाजू घेऊन बोलत आहे का? आता मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, राज्यामध्ये जे प्रमुख पक्ष आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या सर्वांचं राजकारण हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या संपत्तीसाठी, स्वतःच्या साधन संपत्तीसाठी आहे. आता जो भारतीय जनता पार्टीचा जो आमदार आहे, जो केबल किंग होता, केबलच्या माध्यमातून भरपूर पैसा कमवला, बेनामी संपत्ती कमवली आणि मग एवढ्या संपत्तीचं करायचं काय? मग नाव पाहिजे, स्टेटस पाहिजे, पद पाहिजे, पैसा पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे. आणि मग यासाठी काय करावं लागेल तर चला राजकारणामध्ये. राजकारणामध्ये जाऊन काय करायचं तर अजून पैसा कमवायचा.
कुणाच्या तरी जमिनीवर कब्जा करायचा, भ्रष्टाचार करायचा, रस्त्याच्या माध्यमातून, विकास कामाच्या माध्यमातून भरपूर पैसा, अफाट पैसा कमवायचा, या पैशाच्या जीवावर गुंडगिरी करायची. अशा पद्धतीचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये असे 4-5 राजकारणी झालेले आहेत. ते एकमेकांना प्रतिस्पर्धी म्हणून पाहत आहेत. या प्रत्येकाकडे प्रचंड पैसा आहे आणि या प्रत्येकाला आमदार व्हायचंय, प्रत्येकाला खासदार व्हायचंय, प्रत्येकाला राजकारणामध्ये आपलं स्थान काबीज करायचंय. आणि मग अशामध्ये आपला कोण वापर करतंय, आपल्याला काय करायचं, आपला देश, आपलं संविधान, येथील सर्वसामान्यांच्या समस्या, बेरोजगारी, लोकांच्या पोटापाण्याच्या समस्या याशी यांना काही देणं घेणं नाही. कोट्यावधी रुपयांचे रस्ते होतात आणि 2-3 वर्षामध्येच त्या रस्त्याला इतके खड्डे पडतात, परंतु या खड्ड्यांच्या जीवावर, या रस्त्यांच्या जीवावर यांचे बंगले होतात, गाड्या होतात, प्रॉपर्टी होते. आणि दुसरं म्हणजे जे आपले जे विचार आहेत, बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि वारकरी साधू संत, या विचारधारेचं तर यांना काही देणं घेणं नाही, काही स्वैरसूतक नाही. हे शुद्धपणे मनुवादी व्यवस्थेचे वाहक आहेत. उलट हे लोक याच पैशाच्या जीवावर मतदारांना भुलवण्यासाठी उत्तर प्रदेशमधील भोंदू महाराजांना येथे आणून लोकांना भुलवायचं काम करतात आणि मनुवादी विचारांना घट्ट करण्याचं काम करतात. म्हणजे तुमचा आर्थिक विकास तर करतच नाहीत, तुमच्या बेरोजगारीच्या समस्या सोडवत तर नाहीत, तुम्हाला अजून गुलाम करण्याचं, तुम्हाला अजून गरीब करण्याचं काम हे करतात आणि त्याचबरोबर तुमचा मेंदू या मनुवादी व्यवस्थेचा गुलाम बनवण्यासाठी काम करतात. आणि मग अशामध्ये आपण ज्यावेळेस पर्याय म्हणून पाहतो, या सर्वांना पर्याय काय आहे? जे वारकरी साधू संतांचे जे शुद्ध विचार आहेत, जे विश्वरत्न डॉक्टर balasaheb ambedkar ज्यांना संपूर्ण जग नमन करतं, त्यांचे विचार घेऊन चालणारा कोणीतरी आहे का? आणि असं आपण ज्यावेळेस आपल्या अवतीभोवती पाहतो त्यावेळेस आपल्याला फक्त एकच नाव दिसतं आणि ते म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब. आता मित्रांनो, गोदी मीडियाची कहाणी तुम्हाला सर्वांना माहीत आहे. हजारो करोडो रुपये घेऊन हे सर्वजण एकांगी विश्लेषण करत आहेत, हे सर्वजण नरेंद्र मोदींना सपोर्ट करत आहेत, हे सर्वजण भारतीय जनता पार्टी येथील मनुवादी व्यवस्थेला मजबूत करण्याचं काम करत आहेत. मग आपण जे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना मानतो, अशा लोकांनी त्यांच्या विचारावर प्रत्यक्ष चालणाऱ्या, त्यांच्या विचाराशी बांधील असणाऱ्या माननीय prakash ambedkar साहेबांना जर साथ दिली तर काय बिघडलं? आपण या वारकरी साधू संतांच्या आणि महामानवांच्या विचारधारेचे पाईक आहोत. हीच आपली भूमिका आहे, हेच आपलं काम आहे.
हे समजून मी माननीय prakash ambedkar साहेबांची बाजू घेत आहे, हे लक्षात घ्या. आणि यासाठी माझं हेच उत्तर आहे आणि मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.